नरहरी झिरवाळ यांचा किनवट इस्लापूर दौरा. प्रमुख मुद्दे. सामान्य माणसांच्या कामांवर लक्ष. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सामान्य माणसांची कामे करणे ही आपली जबाबदारी असल्याचे म्हटले आहे. विशेषतः किनवट आणि इस्लापूर या अतिदुर्गम, बंजारा आणि आदिवासी बहुल भागांवर अधिक लक्ष देण्याची ग्वाही त्यांनी दिली. दौऱ्याची रूपरेषा. वृक्षारोपण. इस्लापूर वनविभागाच्या कार्यालयात त्यांनी वृक्षारोपण केले. सहस्रकुंड धबधबा भेट. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या सहस्रकुंड धबधब्याला भेट देऊन महादेवाचे दर्शन घेतले आणि परिसराची पाहणी केली. येथे ट्रस्ट आणि वाळकी ग्रामपंचायतीने त्यांचा सत्कार केला. वन्यजीव पाहणी. इस्लापूर परिसरातील वन्य प्राण्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या हरणखऱ्यांची त्यांनी पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद. हुडी येथे त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. थोडक्यात, मुख्य उद्देश हा किनवट आणि इस्लापूर भागातील लोकांशी संपर्क साधणे, त्यांच्या समस्या समजून घेणे आणि विशेषतः या दुर्गम भागाच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे हा होता.